जे बाहेर सांगतो का
तिकडे नाही जाणार, तिकडे जाणार नाही.
ग्रामपंचायत चला चला, रस्ता सोडा. मला त्या रोडवरच्या लोकांना भेटून नाही, तुम्हाला भेटलो का नाही?
हा, चालू ठेवा. आहे का? ग्रामपंचायत जवळ माईकची व्यवस्था केलेली दादा. ग्रामपंचायतीजवळ
ढकलाढकली करू नका, ढकलाढकली करू नका.
समोर माईकची व्यवस्था केलेली आहे दुसऱ्या.
अरे तुम्ही लोकांना समोर पागल झाले का तुम्ही?
मागं सरका.
कसा ढकलता? अंदाज रोड माणसं. जागा थांबा तुम्ही, जागा थांबा, जागा
चला,
जागेवर थांबा, जागा ढकलायला नका, ढकलू नका रे.
आवाज येत नाही यावेळेस. आवाज नाही, आवाज नाही.
काय पागल आहे, ढकलू नका रे, लागल एखाद्याला.
त्याशिवाय
तुम्ही महिला बाजूला होती
चला, एक जोरदार घोषणा द्यायची, सगळ्यांनी बाजूला सरकायचे.
वाट्या
एक मराठा,
तुम्हाला ते
कोण कोण आला? चला, रस्ता करून द्या, रस्ता करून द्या सगळे.
नाही.
Hello, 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 hello,
समोर या
अरे लोटू नका, लोटू नका,
hello, hello,
लोटू नका.
hello,
आता या ठिकाणी ज्या काही पाण्याच्या बॉटल या ठिकाणी पडलेल्या आहेत ते सगळ्या आपण उचलून एका ठिकाणी टाकायच्या.
ढकलू नका रे, ढकलू नका पोरायला लागत बरं का. आलो मी रोडवर यायला लागलो पोरायकडे.
त्या ठिकाणी
hello, hello, hello,
रस्ता करा, रस्ता करा, रस्ता करा.
hello, hello,
तेव्हा
मीडियावाल्याला यायला रस्ता द्या इकडे, मीडियावाल्याला,
hello, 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 hello,
मीडियावाल्याला रस्ता द्या यायला, मीडियावाल्याला.
व्यासपीठाच्या भोवतालची
ढकलाढकली करू नका पोरो, ढकलाढकली करू.
व्यासपीठाच्या भोवतालची गर्दी कमी करा.
शांत शांत द्या.
महाराजांचा पुतळा व्यासपीठावर आलेला आहे. पुतळ्याला काही होणार नाही, काळजी घ्यायची.
हा, रोडवर यायला, रोडवर यायला
दादा स्वतः रोडवर येत आहेत. दादा स्वतः मुख्य वडीगोद्री अंतरवाली रस्त्यावर येत आहेत.
चौकातून.
आलेल्या प्रत्येक बांधवाला ते भेटणार आहेत.
hello, hello.
या ठिकाणी सापडलेले, या ठिकाणी पॉकेट सापडलेलं आहे. मध्ये त्याच्यामध्ये काही एटीएम कार्ड आहे, कागदपत्र.
Hello hello आवाज नाही आला बरोबर. हॅलो, दोन नंबरच्या बॅनरचा पाहिजे आवाज, दोन नंबरचा. Hello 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 hello
hello, कृपया सर्वांना विनंती, स्टेजवर कोणी येऊ नये, खाली स्टेज जाणार ते. कृपया विनंती आहे की स्टेजवर कोणी येऊ नये, कारण
हॅलो hello hello.
Amol Kakade, आवाज येतो का तिकडं? फक्त सांगा.
एक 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 मीडिया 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 मीडियाला येऊ दे. अरे यार, मीडियाला येऊ दे, मीडियाला.
व्यासपीठाजवळची गर्दी कमी करा. पाटील सगळ्यांना बाहेर भेटणार आहे. तात्काळ इथली गर्दी कमी करा. पुतळा आणि व्यासपीठ करायची वेळ आली आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा वरती आरूढ आहे. आपण सर्वांनी पुतळ्याला घ्या. जागा कमी करायची पटकन. दोन तास करा. पाटील सर्वांना समोर भेटणार. पुण्याच्या एका बांधवाचं बॉटल हरवलं होतं, ते परत मिळालंय त्यांचं, त्यांना आपण त्यांना परत दिलंय. मीडियाचे प्रतिनिधी त्यांच्याशी करू नका, वाद करू नका.
कट्टरपणा
आणि लोक म्हणते ना मराठ्याचे जात लाट नाही राहिली, येत नाही राहिली. तू फक्त इकडे ये आणि मराठ्याचे लाट बघ. तो आजा पांजा सगळे आले तरी मराठ्यांचे लाट कमी होत नाही. फक्त सगळ्यांना एक विनंती आहे, मुंबई कोणी सोडायची नाही. मी पण मुंबई सोडणार नाही. यावेळेस जीव जरी गेला तरी तुमच्या लेकर हो बकरा बकरी करू नका रे. सरकारी गाडी बाजूला सरका, तुम्ही तुम्ही सरका सरका, मी काय लोकांना उभा राहतो. मग ते मला बघायसाठी ढाकल ढकली करतो बाबा. सरका सरकार तुम्ही सरका, ढकला ढकली करू नका ना बाबा. सगळे आपलेच होते, लागल नाही एखाद्याला. ते इकडच्या रोडवाल्यांची दिसायला म्हणून इकडे लोक लोक मुंबई लोटीत लोटीत आणू नका इकडे, नका मुंबई आणायचं लोटीत लोटीत. सगळ्यांनी इथून गेल्याबरोबर नियोजनाला लागा. सगळ्यांनी नियोजन करा आता. आवाज येतो सगळ्याला. घराघरात जाऊन मुंबईची तयारी करा. दोन मिनिटं थांबा. सगळ्यांनी घरोघरी जाऊ ढकला ढकली करू नका, दमदार चला. मुंबईला जायची तयारी करा. सत्तावीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं. आरक्षणाचा विजय घेतल्याशिवाय करा. सगळे दमन द्या. हा चला, धन्यवाद. जय श्रीराम.
सर्वांनी दम्मानी जा, दम्मानी गाड्या चालू आहे, दम्मानी जा, गोंधळ घालून जाऊ नका, दम्मानी जा, शांततेत जा, शांतता राखायची आपल्याला.
हॅलो,
सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जाणे. मोबाईल मोबाईल पर्स पाकिट सांभाळा, शांततेत जा सर्वांनी.
वाघेगाव, वाघेगाव इकडे पाटाकडे वाघेगाव.
चोरट्यापासून सावध राहा सर्वांनी, चोर लोकांपासून सावध राहा.
माईक बंद कर,
आपापल्या मौल्यवान वस्तू सर्वांनी जपून ठेवा.
बंद कर,
गाडी जाते वेळेस सावकाश चालवा. एकदम आपलं कुणीतरी घरी वाट पाहते.
तिकडचं माईक बंद करा,
फक्त सर्वांनी गाडी सावकाश चालवणे.
माईक बंद करा तिकडचं. काय नाव तुमचं? कुठे गेले? रंगनाथ बाबासाहेब शिंदे. रंगनाथ शिंदे या बांधवाचं पॉकेट हरवलं आहे, त्याच्यामध्ये लायसन्स आहे. जर कोणाला सापडला असेल तर कृपया व्यासपीठाजवळ आणून द्या. रंगनाथ शिंदे नावाचं. घ्या इकडे, घ्या इकडे. काय नाव आहे? इकडे घ्या. तुम्ही कुठे उचकाय लागले? पंजाब मोहनराव डावकर यांचं पाकिट हरवलेलं या ठिकाणी आलेलं आहे. ज्याचं कोणाचं असेल ओळख पटवून घेऊन जा. पंजाब मोहनराव डावकर. कोण काय का आधार आधारावर करताना पत्ता. अरे महाकाळ्यात कुठे पंजाब गावकर महाकाळ्या नाही, मतदान असेल ते आमच्याकडे, मतदान आहे आमच्या गावात. पंजाब मोहनराव डावकर यांचं पॉकेट सापडलेलं आहे, आपण घेऊन जायचंय. रस्त्यावर ज्यांच्या कोणाच्या गाड्या असतील त्यांनी तात्काळ बाजूला घ्या, कारण आता ही ट्रॅफिक बाहेर निघणार आहे, तुमच्या गाड्यांचं नुकसान होऊ शकतं. कोणाचं? पंजाब सदाशिव समर्थ ज्यांना मिळाला असेल त्यांनी जाणून घ्या व्यासपीठाजवळ. हे पहा, पाटावर या ठिकाणी टाटा नेक्सॉन गाडी आहे.
जोपर्यंत आपण पाटील साहेब साथ देत आहे तोपर्यंत आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहायचंय.
हॅलो,
आपला आवाज चालू असेल, शेतात पाऊस पडत असेल तर पडू द्या,
त्र्याण्णव सव्वीस नंबरची गाडी पाटावर उभा आहे, नेक्सॉन कार, तात्काळ बाजूला काढून घ्या.
पण असं आयुष्यात माणूस आपल्या छत्रपती सारखा कुठल्या जगात मिळणार नाही. छत्रपती महाराज की जय. कारण का जरांगे पाटील म्हणजे शिवाजी महाराजाचा दुसरं रूप आहे. आणि तसंच म्हणलं तर आज तिथं पंढरीच्या पांडुरंगाला आपण पाया पडतो, ते पांडुरंग आहे का, पण त्या पांडुरंगाचं रूप दुसरं आपलं आपले जरांगे पाटील आपल्या अंतरवाली सराटीमधले जरांगे पाटील साहेब आहेत.
बांधवांनो, सगळ्यांना एक विनंती आहे, या ठिकाणी ज्या पाण्याच्या बॉटल पडलेल्या आहेत त्या सगळ्या आपण आपल्या स्वयंस्फूर्तीने उचलून एका जागेवर टाकायच्या.
जोपर्यंत त्यांचं हृदय आपल्यासाठी चालतं तोपर्यंत आपल्या आयुष्यभर त्यांचा हृदय जाण्याचा प्रयत्न करू आणि मराठा समाज
प्रत्येकाने एक एक दोन दोन जरी बॉटल उचलल्या तर इथला कचरा पूर्ण निघून जाईल.